पोलादपूर नगरपंचायत हद्दीमध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून 10 कोटीच्या निधीच्या 30 विकास कामांचे चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते भूमिपूजन. महाड मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू असून बुधवारी पोलादपूर नगरपंचायत हद्दीमध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नाने कोट्यवधी रुपयांचा विकास कामांचे भूमिपूजन माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश आहिरे, नगराध्यक्षा सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष नागेश पवार, नगरपंचायतीचे नगरसेवक, नगरसेविका, स्थानिक ग्रामस्थ तसेच शिवसेना व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत पार पडले आहे. यावेळी नव्याने स्थापन केलेल्या नगरपंचायतींना नागरी सुविधा पुरवण्यासाठी सहाय्य योजनेअंतर्गत पोलादपूर नगरपंचायत क्षेत्रांतर्गत विद्युत पोल व CCTV कॅमेरे बसविणे, शहरातील विविध प्रभागात वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 2 कोटींची 15 कामे तसेच वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 3 कोटींची 14 कामे या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. पोलादपूर शहरात नगरपंचायतच्या माध्यमातून चालू असणाऱ्या विकास कामांबद्दल नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.